ठीक आहे.
मला आता खोबरं हे करायचे.
हे काय माहिती आहे बाळा तुला?
हा.
काय?
पंखा आहे.
पंखा तू बघितलं याच्यापूर्वी?
नाही.
ठीक आहे, तुला दाखवतो माहिती. आम्ही लहान असतानाचा हे डेकोरेशन मधलं सगळ्यात थोडीशी एकदम सुंदर अशी गोष्ट आहे. ठीक आहे, बऱ्याच लोकांना माहीत असेल. आता पंखा मी बाळाला सांगितलं म्हणून माहीत आहे.
चक्र आहे असं वाटतंय.
हा चक्र आहे ना, हे बाप्पाच्या पाठीमागे लावण्यासाठी आपण घेतलंय. आता आपण नाही नाही भाऊंचं तर बघ 51 रुपये.
हे कितीच 51 रुपये. मग केवढ्याला?
अहो हे भाऊ लुप्त झालंय. 5 दुकानात गेलो, हा असू देत, 5 दुकानात गेलो तर भेटलं नाही. शेवटी ते स्टॉलवरती बाहेर आता गणपती विशेष शॉपिंग करतात, बिझनेस करतात ना लोक, त्यांच्याजवळ मिळाले.
हम्म.
जाऊ देत ना, ते 90 रुपये.
किती घेतलं? हा.
ठीक आहे, म्हणजे स्वस्त असेल महाग असेल, बट काय माहित नाही. पण हे बनवणं थोडंसं मला असं वाटतंय की अवघड आहे. कशावरती बनवत असतील हे? मशीन असेल
काय ते मशीन तर असं नाही का, मेथड असणार आहे काय त्याची.
काहीतरी असेल. ठीक आहे. शौर्य कसं वाटलंय?
भारी.
हा ठीक आहे,
त्याची मेथड काय आहे कोणाला ठाऊक.
ठीक आहे, असू द्या. आता हे मी
आम्ही साधं पंख बनवतो की.
तुम्ही घरी बनवा, ते जस्ट असं फोल्ड मारायचं आणि करायचं, उघडायचं, माहित आहे.
साधा. हा.
त्यातलंच ही पद्धत आहे, फक्त की हे थोडंसं आतमध्ये डिझाईन ह्याला खूप आहे.
हा.
हे आपल्याला नाही येणार, हाताने बनवता नाही यायचं, मला नाही माहीत, पण नाही यायचं असं वाटतं. खूप मस्त है ना? आता हे बाप्पाच्या समोर आपण लावणार आहे.